नशा आणि व्यसनापासून दूर राहायचं असेल तर लहानपणापासून मुलांच्यावर संस्कार होणे गरजेचे आहे, असे उद्गार कुमार व कन्या विद्या मंदिर, उचगाव, तालुका करवीर येथे आयोजित नशामुक्ती अभियानाअंतर्गत व्याख्यानामध्ये गांधीनगर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक बजरंग हेबाळकर यांनी काढले. विद्यामंदिर उचगाव शाळेमध्ये नशामुक्ती अभियानाअंतर्गत व्याख्यान आयोजित केले होते. याप्रसंगी श्री संतोष जाधव, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गांधीनगर, विजय सोनोले, पोलीस कॉन्स्टेबल, उचगावचे पोलीस पाटील स्वप्नील साठे, कुमार शाळेचे मुख्याध्यापक श्री संजय लोंढे, कन्या शाळेचे शाळा व्यवस्थापन अध्यक्ष कृष्णात रेवडे, उपाध्यक्ष गणेश नागटिळक, गावातील माध्यमिक शिक्षक संतोष पाटील, सामाजिक कार्यकर्ते दीपक मुदुगडे उपस्थित होते. यावेळी नशा माणसाला कशी बर्बाद करते, तसेच याची सुरुवात मुलांना दिशाभूल करून चॉकलेट खायला देणे, त्यांना वेगवेगळं थंड पेय पिण्यास देणे यापासून होऊन त्यांचे आयुष्य बर्बाद केले जाते. ही प्रवृत्ती समाजात फोफावत आहे, म्हणून आपण सुद्धा यापासून सावध राहावे असे आवाहन त्यांनी यावेळी केले. यावेळी माननीय हेबाळकर सर यांनी आपल्याला कुठेही कोणत्याही प्रकारचा त्रास झाल्यास आपण 112 या नंबरला डायल करावं, अवघ्या 5 मिनिटांमध्ये आम्ही सर्वजण आपल्या मदतीला त्या ठिकाणी हजर होऊ असे आश्वासन दिले. यावेळी संतोष पाटील यांनी खूपच उदाहरणे देऊन मुलांना नशा किती घातक आहे हे पटवून दिले. संदीप जाधव यांचे व्याख्यान तरी अतिशय मार्मिक झाले. सर्व मुले यांचे व्याख्यान लक्षपूर्वक ऐकत होती आणि सरांनी विचारलेल्या प्रश्नांनाही उत्तरं देत होती. आलेले सर्व मान्यवर मुलांच्या प्रतिसादामुळे खुश झाले. गणेश नागटिळक यांनी या व्याख्यानाचा हेतू स्पष्ट केला. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक संजय लोंढे यांनी सुद्धा आपल्या मनोगतामध्ये आपण या प्रसंगी येऊन मुलांना उद्बोधित केलं याबद्दल सर्वांना धन्यवाद दिले आणि आभार प्रदर्शनाने कार्यक्रमाची सांगता झाली.